Audio Jungle. Audio Jungle.
Mandrup या ठिकाणी शिवसेना दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं आदरणीय आमचे युवा नेते जिल्हा प्रमुख अमरजी पाटील साहेब, भीमाशंकरजी मेत्रे साहेब, त्याचप्रमाणे धर्मराजजी बगले साहेब, योगीराजजी पाटील साहेब, आमचे संतोष बरोरे, सर्व पदाधिकारी शिवसैनिक या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. ज्या आपण घडामोडी राज्यामध्ये पाहतायत, ज्या बाळासाहेबांनी हातावरच्या फोडीसारखं या शिवसेनेला आत्तापर्यंत ह्या राज्यामध्ये देशामध्ये बिंबवलं, जोपासलं आणि ज्या वेळेला बाळासाहेबांनी सर्वांच्या समवेत त्यानंतर उद्धव साहेबांच्या हाती कार्यकारी प्रमुख म्हणून ज्यांना पद दिलं, ही शिवसेना त्यांच्या बाजूने दिली गेली आणि बाळासाहेबांची सुद्धा ह्या ठिकाणी फसवणूक या भाजप सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या शिवसैनिक उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून ह्याचे पडसाद संबंध राज्यामध्ये उमटले की या नार्वेकरांनी आज भाजपला अपेक्षित असं त्यांनी निकाल दिलेला आहे. आज सुप्रीमचं म्हणणंसुद्धा की मेजॉरिटीचा विषय नव्हताच, ज्या 40 आमदाराला निवडून दिले त्या तमाम शिवसैनिकांची मेजॉरिटी किती आहे पहा. आणि एवढं असताना हे घटनाबाह्य सरकार घटनेच्या विरोधात जाऊन नार्वेकरांनी हे खोके सरकारचं ऐकून हे भाजपवाल्यांच्या दबावापोटी त्यांनी हा निकाल घेतलेला आहे. या ठिकाणी मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि तमाम जनतेच्या अदालतमध्ये तमाम आमच्या शिवसैनिकाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जनतेच्या अदालतमध्ये न्याय मागणार आहे. येत्या विधानसभेमध्ये त्यांची सर्वांची जागा दाखवली आम्ही स्वस्थ बसणार आहे.